तर फॅमिली, आज आहे झणझणीत चिकन मस्त. हे आहे अळणी बनवलेलं. तर हे आमच्याकडे असं बनवतात आणि नंतर ह्याला फोडणी देतात. तर मस्त पातेल्यामध्ये ओतलं तेल, तेलामध्ये मस्त भाजलेला कांदा, खोबरं, आलं लसूण पेस्ट हे मसाला टाकून घेतलेला आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत आता मस्त याला भाजून घ्यायचं आहे. आणि मस्त बघा मसाला छान भाजलेला आहे, तेल वरती सुटलेलं आहे. आणि मग हे आपण सुक्कं बनवलेलं आहे. तर हे बघा एकदम तोंडाला पाणी सुटणार असं एवढं झणझणीत असं आपलं सुक्कं चिकन तयार आहे. खरंच खूप छान लागतं आणि अफलातून झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा. आणि दिसतेच किती सुंदर बघा. तर जे थोडे जास्त असे मऊ वगैरे पीस होते ते मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. त्याच्यानंतर पुन्हा तोच पातेले मी त्याच्यावरती ठेवलं आणि मस्त राहिलेला तोच मसाला मी ह्या टोपामध्ये टाकून घेतलेला आहे. तर हे मस्त माझ्या माहेरी बनवायचं चाललेलं आहे चिकन. सो मी चिकन बंद केलेलं आहे, मी चिकन खात नाही, पण तिथे बाकीचे सगळे खातात, माझे भाव वगैरे, तर त्यांच्यासाठी हे चिकन चालू होतं. तर मस्त पुन्हा एकदा असा मसाला करपूस व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि छान असा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा मस्त लाल रंगावरती मसाला आपला भाजलेला आहे. तर कंटिन्यू असं व्यवस्थित हलवत राहायला लागतं, कारण की मग ते खालून करपतं आणि मसाला व्यवस्थित भाजला जात नाही. तर बघा छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि मस्त आपला मसाला छान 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 भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आपली घरगुती चटणी म्हणजे मसाला तो टाकलेला आहे. तर 3 चमचे मी ह्याच्यामध्ये आमचा घरगुती चटणी टाकलेली आहे, म्हणजे मसाला टाकलेला आहे, घाटी मसाला आहे आमचा, तर हा टाकलेला आहे. आणि आमच्याकडे चिकन रस्सा म्हणजे एकदम झणझणीत लागतो, सातारी झणझणीत तडका लागतो. एकदम असं चिकन असं मळमळीत असं आवडत नाही किंवा कमी तिखट आवडत नाही, तर एकदम झणझणीत असं लागतं. तर त्याच्यानंतर चिकन मसाल्याची पुडी एक टाकलेली आहे पूर्ण. तर बघा मस्त असा छान असा सुगंध दरवळत आहे. मी तर खात नाही, पण मी सांगते की खूप सुंदर सुगंध येत आहे. तर हे बघा मस्त पुन्हा परतून घ्यायची आहे. आपली चटणी टाकलेली आहे, जो मसाला टाकलेला आहे तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता किंवा कांदा लसूण मसालासुद्धा भेटतो, तो सुद्धा टाकू शकता. तर मग त्यापुढे म्हणजे थोडासा मसाला होता जो की सुक्के चिकनला टाकलेला होता. तर हे गावचं चिकन ना एवढं जबरदस्त लागतं ना खायला, बापरे. आणि गावच्या पाण्याची चव आणि गाववाला चिकन केलं ना खरंच खूप सुंदर लागतं. तर आणि चुलीवरती केलं तर अजूनच जबरदस्त लागतं. पण काय करणार, पाऊस येत असल्यामुळे घरातच बनवलेलं आहे आणि ते पण गॅसवरती. आणि तर हे बघा मसाला आपला छान परतवून झालेला आहे सगळा, त्याला पण तेल सुटलेलं आहे. आणि मस्त मी फक्त सांगते बरं का, कारण मी खात नाही. आता खाणारे लोक सांगतील की कसं झालेलं आहे म्हणून. तर हे आहे बरं का आमची सातारी अस्सल चव. तर सातारी रस्सा एकदम झणझणीत असतो आणि सातारची माणसं तिखटच खातात आणि तिखटही बोलतात असं काही लोक बोलतात. तर त्याच्यानंतर हा बघा आळणी रस्सा काढलेला होता, जो की मीठ, हळद आणि कांदा फक्त टाकलेला होता आणि त्याच्यातच चिकन मस्त शिजवून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यातला थोडासा रस्सा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. खूप सुंदर लागतं, नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त आपला सुक्का आणि पातळ रस्सा तयार होणार आहे. तर ह्याच्यामध्ये हे बघा, हे आपलं पातळ चिकन होत आहे, जसं की रस्सा. आणि असं गावी असं ग्रेव्ही कोणाला आवडत नाही, असं रस्सा लागतो, जसं की मस्त असं फुरके मारत प्यायला लागतो चिकनचा रस्सा किंवा मटनचा रस्सा. तर इकडे गावाला असा एकदम पातळ बनवला जातो, घट्ट अजिबात बनवत नाहीत, ग्रेव्ही टाईप अजिबात नसतो. तर मस्त बघा कलर वगैरे कसा जबरदस्त आलेला आहे. तर बघा फायनली आपला आता पातळ रस्सा आणि सुक्कं चिकन दोन्हीसुद्धा तयार झालेलं आहे. आणि माझा भाऊ निघालेला होता मुंबईला, तर बघा त्याने खायलासुद्धा चालू केलेलं आहे आणि बोलला की खरंच एक नंबर झालेला आहे. छोटा भाऊ जेवण करायला बसला होता आणि बघा रस्सा कसा असा पातळ पियाला यासारखा असा केलेला आहे आणि असंच आवडतो. तर मग छोटा भाऊ जेवायला बसला की लगेच मग मोठा पण बोलला छान झालेला आहे. छोटा बोलल्यानंतर मोठा भाऊ बोलला की मला पण हवा आहे, मला पण दे. मग त्यानेसुद्धा भात आणि रस्सा खाल्ला आणि दोघेसुद्धा बोलले की एक नंबर झालेला आहे. तर बघा मस्त कशी खळखळून उकळी येत आहे आणि कलरसुद्धा आणि चवसुद्धा एक नंबर झालेली होती. मस्त वरून कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकली होती. तर हे बघा इकडे मस्त कुस्करून खायचं चाललेलं होतं चिकनचा रस्सा. आता कुस्करून म्हणजे काय बोलाल तुम्ही, तर मस्त भाकरी बारीक करायची, चुरायची आणि ते खायचं. तर अशा प्रकारे चिकनचा आणि चिकन आणि सुक्का आणि पातळ झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तोपर्यंत बाय बाय, तुम्ही पण या खायला.